तर या अर्थसंकल्पानंतर व्यापाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्याही पाहूयात.
6% दर डायरेक्ट कमी केलेला आहे. 6% दर म्हणजे जर 70,000चा तुम्ही भाव धरला तर 400 रुपये एका ग्रॅम मागे तुमचा फरक पडू शकतो, म्हणजे 10 ग्रॅम मागे 4,000 रुपये. काल सोन्याचे भाव 73,700, त्या 70,000 आलेले आहे, म्हणजे 4,000 रुपये ऑलरेडी या हिशोबाने कमी झालेले आहे. तर लोकांना ही आता सुवर्ण संधी आहे. सोन्याचे भाव कमी नाही झाले, भारत सरकारने इम्पोर्ट ड्युटी कमी केल्यामुळे हे भाव कमी झालेले आहेत. सर्व नागरिकांना विनंती की त्यांनी जर त्यांच्या घरात काही लग्न कार्य असतील, काही खरेदी असेल तर या भावात करणे अतिशय योग्य आहे असं मला वाटतं.
पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आणि पायाभूत सुविधांमध्ये जे काही मोठ्या प्रमाणावर फेरबदल केलेले आहे त्याच्यामुळे या देशाच्या एकूण पायाभूत सुविधा बळकट झाल्या तर देशाच्या विकासाला याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. कृषी उद्योगासाठी पण मोठ्या प्रमाणावर योजना केंद्र शासनाने विविध प्रकारामध्ये सुरू केलेल्या आहे. फक्त सबसिडी हा लक्ष न ठेवता त्याच्यामधला एकूणच भागात बदल कसा करता येईल, उत्पादकतेमध्ये कशी प्रगती करता येईल याच्यासाठी ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत याच्यामुळे कृषी क्षेत्र पण बळकट होणार आहे.